नमस्कार मैत्रिणी, कोण होतीस तू आणि काय झालीस तू या मालिकेमध्ये यश आणि कावेरीना माईला त्यांचं सत्य पटवून देण्यासाठी अनेक प्रयत्न करते, पण आता यश आणि कावेरीला काही करता त्यांच्या प्रयत्नांना यशच येत नाही आहे. तेव्हा आता जे यशने आणि कावेरीने नवीन निर्णय घेतला आहे त्यामध्ये त्यांना यश नक्कीच मिळणार आहे आणि ही या मालिकेमध्ये ह्या ट्रिकला खूप गरजसुद्धा होती. तर आता यश आणि कावेरी एक दिवस प्लॅन करतात की काही झालं ना आपल्याला अम अमृताकडून काही करून तिने बाबांना मारले ते सत्य काढून घ्यायचं आहे. तर यश म्हणतो पण कसं? तर कावेरी म्हणते माझ्याकडे ना एक प्लॅन आहे, आपण काय करू, तिला ना गुंगीचं औषध देऊ आणि तिला बरोबर गुंगी आल्यानंतर ती आपल्याला सत्य काय आहे ते सांगेल. आता त्याने कावेरीला एक गुंगीचं औषध देतात, त्यामुळे कावेरीला तिची थोडीशी शुद्ध हरपते आणि तिला काहीही कळत नाही. त्यानंतर लगेच आता <clears throat> Kaveri यशकडे जाते आणि म्हणते अमृता आहे ना थोडीशी आता गुंगीमध्ये आलेली आहे, तू जा आणि जे काही आहे ते तुला विचारायचं आहे ते आत्ताच्या आता विचारून घे. यश आता कावेरीकडे येतो. कावेरीला काहीच समजत नसतं. कावेरी यशला पकडते आणि म्हणते मला तुझ्याशी लग्न करायचं होतं पण तू असं का वागलास? तर यश म्हणतो जाऊ दे ना गं, झालं ते झालं, मलाही तुझ्याशीच लग्न करायचं होतं, पण काय झालं ना कावेरीने सगळा घोळ घातला. तर अमृता म्हणते खोटं बोलू नकोस, मला सर्व काही माहिती आहे. तर यश म्हणतो अगं फक्त माझ्यावरती विश्वास ठेव आणि मला एक सांग, त्या दिवशी नेमकं बाबांना कोणी मारलं होतं? जर तुम्हाला खरं खरं सांगितलं ना तर आपण नक्कीच त्या कावेरीला घराबाहेर काढू. तर अमृता इथे आता यशच्या बोलण्यामध्ये थोडीशी भुललेली असते, तिला वाटतं यश माझ्या साईडने बोलतोय आणि अमृता पटकन बोलून जाते, अरे वेड्या यश, तुझ्या बाबांना आहे ना त्या कावेरीने नाही तर मी मारले, आणि मोठ्या मोठ्याने हसायला लागते. आता इथे इथे यशचा प्लॅन सक्सेस झालेला असतो. आता पुढील भागामध्ये नक्की काय होणार आहे ते जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. Thank you.